महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
बुद्धगया या पवित्र ठिकाणी गौतम बुद्धाला बुद्धत्व प्राप्त झाले. या ठिकाणी भदंत पय्याबोधी थेरो यांची भेट. बुद्धगया या पवित्र ठिकाणी गौतम बुद्धाला बुद्धत्व प्राप्त झाले. अशा या पवित्र ठिकाणाला भदंत पय्याबोधी थेरो यांनी भेट दिली. या ठिकाणी भगवान गौतम बुद्ध यांची ऐंशी फूट उंच मूर्ती आहे आणि महान दहा भंतेजींचे पुतळेही बसवण्यात आले आहेत. जगभरातून या ठिकाणाला भेट देण्यासाठी नागरिक येत असतात. अशा पवित्र ठिकाणाला भदंत पय्याबोधी थेरो यांनी भेट देऊन वंदन केले.
आम्ही पवित्र बुद्धगया येथे ज्या ठिकाणावर बोधिसत्व सिद्धार्थ गौतमांना बुद्धत्वाची प्राप्ती होऊन ते बुद्ध झाले, सम्यक संबुद्ध झाले, अशा या पवित्र बुद्धभूमीमध्ये बौद्धगयामध्ये आम्ही या ठिकाणावर आहेत. आमच्या पाठीमागे भगवान बुद्धाची ऐंशी फूट उंच असलेली मूर्ती या ठिकाणावर आपल्याला बघायला मिळते. त्या ठिकाणावर दहा भंतेजींचे पुतळेसुद्धा उभे या ठिकाणावर बघायला मिळतात. त्यामध्ये अनुरुद्ध असतील, उपाली असतील, राहुल असतील, महामोग्गलायन असतील, सारीपुत्ता असतील, त्यानंतर सुभूती असतील, असे दहा भंतेजींचे प-, पूर्ण नावाचे भंते असतील, महाकाच्यायन असतील, हे भंतेजींचे स्टॅच्यूसुद्धा इथं पाहायला मिळतात. बुद्धगया ही अतिशय पवित्र असलेली ही बुद्धभूमी आहे. या भूमीमधून जग कल्याण करणारं बुद्धत्व हे बोधिसत्व सिद्धार्थ गौतमांनी प्राप्त करून घेतलं आणि जगाला जे काही आपल्याला प्राप्त झालेले दुःखमुक्तीचा मार्ग तो या पवित्र भूमीमध्ये प्राप्त करून त्यांनी पहिला उपदेश सारनाथमध्ये केलेला आहे. आज विश्वभरातले लोक, अ, या ठिकाणावर, या पवित्र ठिकाणावर येत असतात. भगवान बुद्धांच्या या पवित्र बुद्धभूमीला ज्ञानप्राप्ती ठिकाणाला भेट देऊन धन्य समजत असतात. आम्ही सुद्धा या ठिकाणावर स्वतःला अतिशय धन्य समजत आहोत. वारंवार इथं भेटी देणं आपलं महापुण्य वाढवून घेण्यासारखं आहे. म्हणून प्रत्येक उपासक उपासिकांनी श्रद्धायुक्त चित्ताने एकदा तरी या पवित्र बुद्धभूमीला आपण भेट दिली पाहिजे. निश्चितपणानं आपल्याला इथून ऊर्जा मिळेल, आपलं बल वाढत राहील, धम्मबल वाढत राहील, आपल्या जीवनामधलं आपलं कल्याण आणि मंगल होत राहील. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.